गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, बुधवार आहे. आज आपण बघणार आहोत सोनं हे कुठं आलेलं आहे, सिल्वरचं काय होत आहे, शेअर मार्केटचं काय आहे आणि आपण फंडामेंटलसाठी आवश्यक असणारं अजून एक tool M M I tool आपण शिकणार आहोत. तर करूया सुरुवात. तर सोनं हे अठ्ठ्याण्णव हजार सहाशेला इंडियन मार्केटमध्ये एम सी एक्सला आलेलं आहे. आपण सगळे जे भाव बघतोय ते एम सी एक्स लेवलचे बघतो आहे. याच्यामध्ये आपण सराफा मार्केटमधलं सोन्याचा दर विचारात घेत नाही, हा नेहमीच वरच्या बाजूला असतो. म्हणजे साधारणतः दीड एक दीड दोन हजार रुपये सोनं सराफा मार्केटमध्ये महागच असतं. त्याच्यानंतर त्याच्यावर तीन टक्के टॅक्स असतो, म्हणजे फिजिकलवर आपण घेतलं तर तीन टक्के गव्हर्नमेंटचा जी एस टी असतो. तर त्याच्यामुळे आपण आणि प्रत्येक शहरातला भाव वेगवेगळा असल्याकारणाने आपण एम सी एक्सचा भाव बघतो. तर एम सी एक्सचा भाव कुठं बघायचा, तर मनी कंट्रोल नावाची वेबसाईट आहे. त्या मनी कंट्रोलच्या वेबसाईटवर तुम्ही जर का ॲप घेतलात तर सर्वात शेवटचा जो कॉलम येतो तो तुम्हाला सोनं चांदी दाखवतो. कॉमॉडिटीजचा कॉलम येतो, त्याच्यामध्ये सोन्या चांदीचा एम सी एक्सचा भाव दाखवतो. तर तिथं तुम्हाला सोन्या चांदीचा भाव एम सी एक्सचा कळू शकतो. किंवा जरी तुम्ही जी बिझनेस पाहिला तरी उजव्या हाताला सोन्या चांदीचे भाव येत असतात, तर त्याच्यामध्येही तुम्हाला एम सी एक्सचेच भाव दाखवले जातात, तर ते तुम्हाला बघता येऊ शकतं. तर सोनं हे शहाण्णव हजार I am sorry अठ्ठ्याण्णव हजार सहाशे या लेवलला आलेलं आहे आणि ही अत्यंत ठळक अशी सपोर्ट लेवल आहे. आणि ही जर का तुटली तर सोनं चांदी शहाण्णव हजाराच्या आसपास येऊ शकतं. पण ही तुटेल असं आत्ताची एकंदर परिस्थिती नाही, कारण हा स्ट्रॉंग सपोर्ट आहे. त्याच्यामुळे सोनं इथनं रिव्हर्स होऊन वर जायला सुरुवात होईल असं वाटतंय. तर तुटलं तरी काही प्रॉब्लेम नाही, तुटलं तर सोनं थोडंफार घ्यायला हरकत नाही, खूप घ्यायचं नाही आहे तुम्हाला, साधारण पंचवीस तीस टक्के सोनं घ्यायचं आहे. आणि त्या दरम्यान जर का चांदी तुटली, कारण चांदी आत्ता थोडी वर आहे, म्हणजे एक लाख दहा हजार आठशे पन्नासला आहे, तर चांदी ही एक लाख दहा हजाराच्या खाली आली तर आपल्याला चांदीला प्रेफरन्स द्यायचा आहे, सोन्याला नाही. तर चांदी आपल्याला विकत घेता येऊ शकतं. हे हे एक लक्षात घ्या की आपण इथं पेपर ट्रेडवर विकत घेण्यासाठी सांगतोय, आपण कुठेही फिजिकल बाईंग किंवा ई टी एफ घ्यायला सांगत नाही. ई टी एफवरनं लक्षात आलं मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये ई टी एफची तुफानी खरेदी झालेली होती, म्हणजे तीन हजार सहाशे एकोणचाळीस टन एवढं सोनं जागतिकरित्या ई टी एफवरती खरेदी केलेलं होतं फक्त जुलै महिन्यामध्ये. म्हणजे विचार करा मित्रांनो, ही हायेस्ट खरेदी झालेली आहे ई टी एफमध्ये सोन्याची. म्हणजे विचार करा लोक किती सोन्याच्या मागे लागलेली आहेत. अर्थात ई टी एफवर घेणं हे म्हणजे सोल्युशन नाही आहे, तात्पुरतं ठीक आहे की बाबा आपल्याला सोन्यात गुंतवणूक करायची आणि सोनं विकून आपल्याला चांदी घ्यायची आहे, असं जर काही इक्वेशन असेल तर सोनं पडलं आहे म्हणून आपण सोनं पहिल्यांदा घेतो आहे आणि जर चांदी पक पडली तर सोनं विकून आपण चांदीमध्ये कन्वर्ट होणार. तर अशा प्रकारे जर का व्ह्यू असेल किंवा आत्ता थोडं थोडं करत ई टी एफमध्ये पैसे गुंतवू आणि थोड्या दिवसांनी ई टी एफ विकून आपण फिजिकली सोनं घेऊ, अशी जर का भूमिका असेल तरच ई टी एफला जायला हरकत नाही. अर्थात हे तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करूनच तुम्हाला जायचं आहे, नाही तर पेपर ट्रेड घ्यायचा आहे, स्टडी करायचा आहे. हा स्टडी तुम्हाला पुढच्या आयुष्यात उपयोगी पडू शकतो. तर हे झालं सोनं चांदीविषयी. शेअर्सविषयी आज बाजार खालनं वरच्या लेवलला चाललेला आहे आणि तो वरवर जात राहील. जर त्यांनी पंचवीस हजार पंचवीस ही एक लेवल आहे, ही जर का तोडली तर तो वरच्या दिशेने जायला सुरुवात करेल आणि जर नाही तोडली तर मात्र परत आहे त्या रेंजमध्ये हा खेळत बसणार आहे, थोडं इकडं थोडं तिकडं. तर त्याच्यामुळे शेअर मार्केटविषयी विशेष नाही, पण फंडामेंटली जर का स्ट्रॉंग शे शेअर्स तुम्हाला आत्ता सु आत्तासुद्धा खालच्या किमतीला अवेलेबल आहेत तर हे जे शेअर्स आहेत हे शेअर्स तुम्हाला विकत घ्यायला हरकत नाही. अर्थात पेपर ट्रेडवरती मी कुठेही तुम्हाला फिजिकल शेअर विकत घ्या असं सांगत नाही. अभ्यासाकरता पेपर ट्रेडवर सुरुवात करा. अभ्यास पूर्ण झाला एक दोन वर्षामध्ये की तुम्हाला स्वतःचं स्वतःला निर्णय घेता येईल. आत्ताच जर का तुम्हाला शेअर्स खरेदी विक्री करायची असेल तर ती तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करूनच करायला हरकत नाही. तर त्या दृष्टिकोनातनं माझ्या सल्ल्यावरनं तुम्ही खरेदी विक्री करू नका सोनं चांदी किंवा शेअर्स. आता मी तुम्हाला शेअर मार्केटमध्ये फंडामेंटलसाठी आपल्याला शेअर्स कधी विकत घ्यावेत, कधी विकावे याचं एक रफ नॉलेज देणारं टूल आहे. हे टूल खूप चांगलं आहे आणि तुम्ही जर का गुगलवरती सर्च केलं एम एम आय टूल तर ह्या टूलचा तुम्हाला लिंक मिळेल आणि ह्या लिंकवर गेलात तर तुम्हाला अशा प्रकारचं एक टूल दिसेल. हे आजचंच आहे आणि तेरा तासापूर्वी अपडेट झालेला आहे. मी सकाळी स्क्रीनशॉट घेतलेला होता. रोज सकाळी मी एक स्क्रीनशॉट घेऊन ठेवतो. काल परवा हे सतराला होतं. सतरा म्हणजे एक्स्ट्रीम फिअर, त्याच्यानंतर फिअर, त्याच्यानंतर ग्रीड आणि एक्स्ट्रीम ग्रीड. याच्यावरनं आपल्याला काय कळतं तर फिअर आणि ग्रीडवरनं आपल्याला काही फारसं त्याचा उपयोग होत नाही, पण एक्स्ट्रीम फिअर जेव्हा येतं तेव्हा लोकं खूप घाबरलेली असतात. अतिशय घाबरलेल्या अवस्थेमध्ये स्वतःचे शेअर ते वाटेल त्या किमतीला विकायला लागतात.
तर जेव्हा लोक शेअर विकायला लागतील तेव्हा आपल्याला विकत घेण्याची संधी आलेली असते पेपर ट्रेडवरती अभ्यासाकरता. आणि जेव्हा लोक एक्स्ट्रीम ग्रीड म्हणजे लोकांना जेव्हा हाव सुटली असेल, घ्या अजून घ्या, शेअर्स वाढतायत, घ्या घ्या घ्या, असं जेव्हा लोकांना वाटत असेल ना, तेव्हा आपल्याला शेअर विकायची वेळ आलेली असते. अर्थात फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स आपण जे काही घेत असतो ते आपण कधीच विकण्याकरता घेतलेले नसतात, कारण आपल्याला माहीत नाही तो शेअर वर जाणार आहे का खाली पडणार आहे. म्हणजे मार्केटप्रमाणे तो वर खाली होऊ शकतो, पण कधी कधी मार्केटच्या विरुद्ध जाऊन तो उलटासुद्धा काम करू शकतो. त्याच्यामुळे फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर जे आपल्याला आपण ठेवणार आहोत आपल्याकडे, की जोपर्यंत ते शेअर फंडामेंटली स्ट्रॉंग राहत नाहीत तोपर्यंत आपण त्याच्यातच राहणार आहोत, टिकणार आहोत. मग मार्केट वर जावो किंवा खाली जावो, तो शेअर वर जावो खाली पडो, आपण तो विकायचा नाही. हे जे पोझिशनल ट्रेडसाठी आपल्याला जे शेअर्स आपण विकत घेतलेले असतात चांगल्यात चांगल्या कंपनीचे, मी माझ्या पोस्टवरती माझे जे शेअर्स मी विकलेले आहेत, घेऊन विकलेले आहेत, त्याच्या पोस्ट करत असतो, त्या तुम्ही जरूर बघाव्यात, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की कुठल्या प्रकारचे शेअर पोझिशनल ट्रेडसाठी योग्य असतात. तर एक्स्ट्रीम ग्रीडला हे शेअर्स आपण विकायचे असतात ज्यावेळेस लोक उड्या मारत असतात शेअर विकत घेण्याकरता. ह्याच्यानंतर आपला जो लॉस असतो शेअर्स वर गेल्यामुळे तो फार मोठा नसतो, कारण एक्स्ट्रीम ग्रीड जेव्हा येतं तेव्हा मार्केट पडतंच पडतं, हा आजवरचा अनुभव आहे. तर अशा प्रकारे तुम्ही स्वतः अभ्यास करायचा आहे पेपर ट्रेड घेऊन, आणि हा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला तुमची अभ्यासाची कपॅसिटी एकदा पूर्ण झाली एक दोन वर्षामध्ये आणि तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी कळायला लागल्या की तुम्ही स्वतःचे स्वतः ट्रेड घेऊ शकाल. या शेअर मार्केटमध्ये शेअर विकत घेऊन विक्री करून तुम्ही स्वतः फायदा करू शकाल. तोपर्यंत स्वतःच्या बुद्धिमत्तेवरती जाऊ नका. तुम्हाला लक्षात घ्या, नोकरी लागण्याकरता तुम्हाला ग्रॅज्युएट व्हावं लागलेलं आहे. पंधरा वर्ष तुम्ही अभ्यास केलाय तेव्हा कुठेशी तुम्हाला एक नोकरी मिळालेली आहे. काही जणांना वीस वर्ष अभ्यास केल्यानंतर नोकरी मिळालेली आहे. तर लक्षात घ्या, जर तुम्ही एवढं अभ्यास करत असाल एक नोकरी मिळवण्याकरता, तर शेअर मार्केटमधनं पैसे मिळवण्याकरता तुम्हाला किमान एक दोन वर्षाचा अभ्यास करणं का गरजेचं आहे?
मी म्हणत नाही तुम्ही पंधरा वीस वर्ष अभ्यास करा, तुम्ही किमान दोन वर्ष अभ्यास करा, तुम्हाला सर्व गोष्टीचं याच्यामधनं नॉलेज होईल. आणि एक दोन सायकल, एक सायकल जरी तुम्ही शेअर मार्केटचं पाहिलं म्हणजे अप साईड आणि डाऊन साईड, म्हणजे शेअर मार्केट अप गेलेलं आहे, high higher high I am sorry हायेस्टला पोचलेलं आहे आणि त्याच्यानंतर शेअर मार्केट पडलेलं आहे, लोएस्टला गेलेलं आहे. हे जेव्हा एक सायकल तुमचं पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला शेअर मार्केटमधलं पूर्ण ज्ञान, पूर्ण ज्ञान कधीच येत नसतं, पण तुम्हाला शेअर खरेदी विक्री कधी करावी याचं ज्ञान आणि कोणते करावेत याचं तात्पुरतं जुजबी ज्ञान तरी तुम्हाला तुमचं एक दोन वर्षामध्ये तुम्हाला मिळून जातं. तर त्या दृष्टिकोनातनंच तुम्ही शेअर मार्केट विकमध्ये एंट्री करा. आत्ता पेपर ट्रेडच घ्या. माझे जानेवारी फेब्रुवारीमधले जर का व्हिडिओज तुम्ही पाहिले तर फंडामेंटलविषयी मी बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत. काय काय बघायचं आपण आज ए हे एक टूल पाहिलेलं आहे की खरेदी विक्री कधी करावी हे याच्यावरनं कळतं. याच्यामध्ये फिअर आणि दुसरं जे आहे हे ग्रीड, या दोन्हीमध्ये खरेदी विक्री काहीच करायची नसते, त्यावेळेस नुसतंच बघायचं असतं. एक्स्ट्रीम ग्रीडला जेव्हा जातं किंवा एक्स्ट्रीम फिअरला जातं तेव्हाच तुम्हाला खरेदी विक्री करायची असते पेपरवर. आणि जर तुम्हाला प्रत्यक्ष खरेदी विक्री करायची असेल, रिस्क घ्यायची असेल तर तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करूनच घ्या. माझे सगळे व्हिडिओज बघा. बघताना स्पीड जो आहे तो वन पॉईंट फाईव्ह ठेवा, म्हणजे तुमचा वेळ कमी लागेल तुम्हाला आणि माझा आवाजही व्यवस्थित त्यामध्ये येतो. तर त्या दृष्टिकोनातनं तुम्ही बघा. नवीन लोकांनी माझ्या शेअर्सला सबस्क्राईब क माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे व्हिडिओ आल्या आल्या तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो. गुड डे. भेटूया लवकरच. बाय.